नमस्कार. आता मालिनी जीवाला भेटायला रूममध्ये आलेली असते. नंदिनी ही आनंद निवासला गेलेली असते. आता जीवा म्हणतो, आई तू इथे, तुला काही बोलायचं आहे का? मालिनी म्हणते, हो जीवा, मला तुझ्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. तुझ्या छातीवरचा टॅटू नंदिनीने सुद्धा बघितला आणि मी सुद्धा बघितला. तुझ्या छातीवर जो टॅटू आहे तो कोणाचा आहे, काय नाव आहे आणि कोणत्या मुलीचा आहे? तुझं लग्नाआधी एका मुलीवर प्रेम होतं हे तू मला का नाही सांगितलंस? आणि काय झालं ते मला आता सगळं खरं खरं सांग. कोण आहे ती मुलगी आणि काय झालं? तुझं आणि तिचं लग्न का नाही होऊ शकलं आणि तू आम्हाला का नाही सांगितलंस ते सगळं सांग, नाहीतर तुला शपथ आहे माझी. आता आईने शपथ घातल्यामुळे जीवाला सगळं सत्य सांगावं लागतं. जीवा म्हणतो, जीवा ते टॅटू आईला दाखवतो. तेव्हा मालिनी म्हणते, कोण? काव्या? काव्या कोण? तेव्हा आता लगेच जीवा म्हणतो, नंदिनीची बहीण, पार्थदादाची बायको. ते ऐकून आता मालिनीच्या पायाखालची जमीनच सरकते. ती म्हणते, काय, आपली काव्या, पार्थची बायको काव्या, तुझं तिच्यावर प्रेम होतं? तेव्हा जीवा म्हणतो, हो, माझं आणि काव्याचं एकमेकांवर जीवापाड प्रेम होतं. तेही दादाचं आणि नंदिनीचं लग्न ठरायच्या आधी आम्ही एकमेकांना ओळखतो आणि एक वर्ष झालं आमचं अफेअर आहे. ते ऐकून मालिनीला धक्का बसतो. मालिनी म्हणते, बाप रे, म्हणूनच काव्या अजून पार्थला ॲक्सेप्ट करत नाही आहे. जीवा म्हणतो, हो, म्हणूनच तिची चिडचिड होते. तिला परत आमच्या दोघांना एकत्र आणायचं आहे, आम्हाला दोघांना परत. ती म्हणते, माझ्याशी तू लग्न कर, तू घटस्फोट दे. मी कसं देऊ आई, सांग ना नंदिनीला. नंदिनीला काय वाटेल? नंदिनीला विश्वासघात झेपेल का? आणि आता दादाला सुद्धा हे समजलं तर केवढा मोठा धक्का बसेल. ती म्हणते, बाप रे जीवा, म्हणजे काव्याने केवढं मोठं पाऊल उचललं आहे. जिचं ती एका मुलाच्या दुसऱ्या भावावर प्रेम असतं आणि तिने त्याच्या मोठ्या भावावर लग्न केलं. खरंच मानलं पाहिजे काव्याला. अरे काय परिस्थिती होती तिकडे गावाला, आम्हाला तर सगळ्यांनी तिथे मारून टाकलं असतं. अशा परिस्थितीतून आम्हाला काव्याने बाहेर काढलं आहे आणि तिच्यामुळेच आज आम्ही इथे जिवंत उभे आहोत, हे विसरता कामा नये. आज काव्यामुळे आपलं घर टिकून आहे. तेव्हा जीवा म्हणतो, आणि आता त्याच काव्याला मी हवा आहे, तिचं पहिलं प्रेम. काय करू आई मी, सांग ना, मी मोठ्या संकटात सापडलो आहे. ती मला सारखी टॉर्चर करते. तू माझा आहेस, तू नंदिनीच्या प्रेमात नाही पडायचं, तू माझा आहेस आणि माझाच राहशील. आपण एक काम करूया, आपण डिवोर्स देऊन टाकूया, सगळ्यांनी डिवोर्स घेऊया आणि तू माझ्याशी लग्न कर, असं मला सारखं सारखं बोलते. आई सांग मी काय करू? म्हणूनच मी पहिल्यासारखा आता जीवा नाही राहिलो. बघितलंस ना, मी पहिले किती मस्करी करायचो, सगळ्यांची थट्टा मस्करी करायचो, किती मी गप्पा टप्पा मारायचो तुझ्याशी, घरच्या सगळ्यांशी, किती असं हसतं खेळतं वातावरण होतं. पण आता कसं झालो आहे मी, पूर्वीचा जीवा नाही राहिलो आहे मी. यामुळे माझ्यासमोर रोज काव्या असते आणि तिच्यासमोर मी, आमच्या दोघांनाही हे नाही सहन होत आहे आई. म्हणूनच काव्याची एवढी चिडचिड होते, ती दादाला अजूनही ॲक्सेप्ट करत नाही आहे. आणि तिने नंदिनीला सांगितलं आहे, काही झालं तरी ती पार्थला नवरा म्हणून मानणार नाही.
आता मालिनीला काय बोलावं हे समजत नसतं. मालिनी मोठ्या संकटात सापडलेली आहे की आता काय करायचं. आता मालिनी काय करेल, कोणतं पाऊल उचलेल ते पाहणे कमालीचं ठरणार आहे. असंच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.